ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्षाचं औचित्य साधून नवी मुंबई महापालिकेने नुकतेच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. यामध्ये महापालिका मुख्यालयानजीकच्या पसायदानातील ओव्यांनी सुशोभित केलेल्या चित्रकविता भिंतीपासून दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीत अधिकारी, कर्मचारी, नागरिक, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात सर्वजण तल्लीन झाले होते, ज्यामुळे एक भक्तिमय वातावरण निर्माण झालं. दिंडीची सांगता महापालिका मुख्यालयातील एमपी थिएटरमध्ये भक्तिरंग या अभंग व भक्तिगीत गानसंध्येनं झाली. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक मंगेश बोरगावकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह अभंग व भक्तिगीते सादर केली.
जय जय राम कृष्ण हरी या नामगजरानं सुरू झालेल्या या कार्यक्रमात आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक तल्लीन झाले. बोरगावकर यांनी रसिकांनाही गाण्यात सहभागी करून घेतलं, ज्यामुळे मुख्यालयातच पंढरी आणि आळंदी अवतरल्याचा भास झाला. या कार्यक्रमाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गायक गात असताना चित्रकार सागर जाधव यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचं पोर्ट्रेट तयार केलं. अशा प्रकारे भक्तिरंग स्वरयात्रेतून नवी मुंबई महापालिकेनं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना एक अविस्मरणीय स्वरमयी अभिवादन केलं.